नाशिकच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी रश्मी हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज चिंचोळेगाव या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक सव्वीस मधून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रामदास मेदगे, ॲडव्होकेट निलेश पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी करीत आहे. दरम्यान यावेळी भाजपचे अधिकृत उमेदवार यांनी आपली प्रतिक्रिया अटल न्यूजकडे दिली आहे. दरम्यान या प्रचार शुभारंभ प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मार्गदर्शनाखाली यांच्या विचारांनी आणि यांच्या आदेशाने आम्ही ही निवडणुकीला समोर जात आहे. तर मला इथे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का निवडून द्यावे, कारण की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे पंतप्रधान आहे ते भारतीय जनता पार्टीचे आहे आणि आपले जे मुख्यमंत्री आहे ते सुद्धा आपले भारतीय जनता पार्टीचे आहे. ते तसंच आपण बघितलं तर आपल्या प-, नाशिक पश्चिमचे जे आमदार आहे ते सुद्धा आपले भारतीय जनता पार्टीचे आहे. तर वरपासून खालपर्यंत जर सगळे आपले भारतीय जनता पार्टीचे आणि आपल्या विचाराचे माणसं आहे तर नाशिक महानगरपालिकेमध्ये प्रभाग सव्वीस मध्ये सुद्धा जर ह्या भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे व, अ, जर आपल्या विचाराचे आणि आपल्यातले माणसं जर निवडून दिले तर नक्कीच.
विकत घेता येतात, पण आशीर्वाद येतात का विकत घेता? कोणाचा तळतळाट तुम्ही घेतला असेल, परंतु प्रेम, आशीर्वाद हे कधीच विकत घेता येत नाही. ते आपल्याला कमवावे लागतात, आपल्याला असं वागावं लागतं, तेव्हा जनता आपल्याला आशीर्वाद देते. तुम्ही सगळ्यांनी भरभक्कमपणे सीमाताईंना एकदा नाही, दोनदा नाही, पण तीनदा आतापर्यंत निवडून दिलेला आहे. तुमचा विश्वास हा आम्ही आतापर्यंत ठेवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते, चुंचाळ्याचा कायापालट केल्याशिवाय आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी शांत बसणार नाही. तुमच्या सगळ्यांची साथीची अतिशय आम्हाला आवश्यकता आहे. आता तुम्ही आमच्या सोबत द्या, आम्ही कायम आमचं आयुष्य तुम्हाला समर्पित करू. धन्यवाद. जय श्रीराम. भारत.
कन्या रश्मिताई बेंडाळे यांच्या हातून तसेच संघटन मंत्री विजयजी चौधरी यांच्या हातून आज इथे पार पडणार आहे. तर आज या चुंचाळे गावचे भूमिपुत्र रामदासजी मेदगे यांनी इथे आयोजन केले. या प्रसंगी इथं उपस्थित आमचे मार्गदर्शक विजय अण्णा मेदगे, बाळासाहेबजी बोराडे आणि इथे सर्वच ग्रामस्थ आणि आकाशजी गोवर्धने जे आमचे सहकारी आहेत त्यांच्या आज माध्यमातून इथं आज आपल्याला प्रचाराचा शुभारंभ करायचा आहे. आता मी इथे काही बोलणार नाही.
तुषार ठेपले, अटल न्यूज, नाशिक.